Hello hi friends, कसे आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन एस पी ट्युटोरियल्स. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिली मराठी कविता तेरावी झाडे लावूया. झाडे लावूया. पहिला आपण कविता कशी म्हणून घ्यायची आहे ते आपण पाहून घेऊया. ऐक व म्हण, ऐक व म्हण. चला तर पाहून घेऊया. इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडे झाडे. इकडे पाने तिकडे पाने, जिकडे तिकडे पानेच पाने. इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले. इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे. झाडेच झाडे लावूया, फळेच फळे खाऊया. अशा प्रकारे ही कविता आपण म्हणू शकतो आणि स्टुडंट्सला रिपीट करायला लावू शकतो. चला तर या कवितेचं स्पष्टीकरण येथे आपण पाहणार आहोत, एक्सप्लेनेशन इथं पाहणार आहोत. तर पहिल्या स्टांजामध्ये काय सांगितलेले आहे पहा. पहिल्या ओळीमध्ये इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडे झाडे. तर येथे इकडे म्हणजे येथे होणार आहे, तिकडे म्हणजे तेथे होणार आहे. इकडे म्हणजे येथे, तिकडे म्हणजे तेथे. येथे तेथे सगळीकडेच, जिकडे तिकडे म्हणजेच काय सर्वत्र, जिकडे तिकडे म्हणजेच काय सर्वत्र. येथे पहा तेथे पहा, सर्वत्र सगळीकडे पहा, आपल्याला काय दिसून येत आहेत? झाडेच झाडे दिसून आहेत. तर याचं मिनिंग काय होईल? निसर्गात सर्वत्र झाडांनी भरलेले आहे असा दृश्य अनुभव येथे सांगण्यात आलेला आहे. म्हणजे आपला जो आजूबाजूचा परिसर आहे तो काय भरलेला आहे? झाडांनी भरून गेलेला आहे, निसर्गाने भरून गेलेला आहे, असं या पहिल्या ओळीत सांगण्यात आलेलं आहे. नेक्स्ट वन आहे इकडे पाने तिकडे पाने, जिकडे तिकडे पाणीच पाणी. सेम झाडे कसे होते, सगळीकडे कसे झाडे होते, कुठे पाहाल तिथे झाडे आहात आहेत की नाही? तसंच इकडे पहा तिकडे पहा, येथे पहा तेथे पहा, सगळीकडे पहा, सगळीकडे काय आहेत? पाणीच पाणी भरून गेलेले आहेत. या निसर्गात काय भरून गेलेला आहे? पानानी भरून गेलेला आहे. हा निसर्ग कशाने भरून गेलेला आहे? पानानी भरून गेलेला आहे. हिरव्यागार पानाने येथे भरून गेलेला आहे. नेक्स्ट वन आहे इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले. तर याचं मिनिंग सुद्धा तेच होईल. सगळीकडे तुम्ही पहा, पूर्ण जो निसर्ग आहे रंगबिरंगी फुलांनी भरून गेलेला आहे. काय झालेलं आहे इथे? रंगबिरंगी फुलांनी भरलेला आहे आणि सगळीकडे आपल्याला फुलेच फुले येथे दिसून येत आहे.
That after, इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे. जसे फुलांनी, पानांनी, झाडांनी भरलेला आहे निसर्ग, तसंच वेगवेगळ्या फळांनी सुद्धा हा निसर्ग भरून गेलेला आहे. जेथे पहा तेथे सगळीकडे काय दिसून येत आहेत? फळेच दिसून आहेत. वेगवेगळे प्रकारचे काय दिसून येत आहेत आपल्याला? फळेच दिसून येत आहेत. तर पुढचा स्टांजा आहे, झाडेच झाडे लावूया, फळेच फळे खाऊया. तर यातून काय संदेश भेटतोय मुलांना? तर आपण काय करायचं आहे, या फुलांमुळं, या झाडांमुळं, या फळांमुळं, रंगबिरंगी फुलांमुळं, वेगवेगळ्या फळांमुळं, हिरवीगार पानांमुळं निसर्ग कसा होतो? सुंदर रममय होतो, स्वच्छ राहतो, प्रसन्न वाटतो. तर आपण सगळीकडे काय लावूया म्हणत आहेत मुलं? झाडेच झाडे लावूया. सगळीकडे काय लावायचं आहे आपल्याला? झाडे लावूयात. आणि त्या झाडांना येणारे सगळे जे फळे आहेत ते सगळे फळे काय करूयात आपण? खाऊयात, असं येथे मुले म्हणत आहेत. झाडेच झाडे लावूया, फळेच फळे खाऊया. तर अशा प्रकारे या कवितेचं स्पष्टीकरण होईल, मीनिंग होईल किंवा एक्सप्लेनेशन होईल. तर या कवितेतून आपल्याला काय संदेश भेटत आहे? तर आपण झाडे लावावी, त्यामुळे मिळणारी फळे खावावी, असा निसर्गप्रेम आणि पर्यावरणपूरक संदेश आपल्या या कवितेतून भेटत आहे. तर ही कविता लहान मुलांसाठी खूपच सोपी आणि आकर्षक आहे. यातून निसर्गप्रेम, झाडे लावण्याचे महत्त्व आणि झाडांपासून मिळणारे फायदे म्हणजेच पाने, फुले, फळे यांची मुलांना ओळख होते. अशा प्रकारे ही कविता आपण एक्सप्लेन करू शकतो. तर खाली काही उपक्रम दिलेला आहे, ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, ती आपण पाहून घेऊया. तुझ्या आवडीच्या फळा फुलांची चित्रे जमव व चिकटव. तर स्टुडंट्सला किंवा मुलांना जे आवडीचे फ्रूट्स किंवा फ्लावर्स आहेत, फळे किंवा फुले आहेत, त्यांची चित्र चित्र जमा करायची आहेत, पिक्चर्स कलेक्ट करायचे आहेत आणि या बॉक्सेसमध्ये काय करायचे आहेत आपल्याला? स्टिक करायचे आहेत किंवा चिटकवायचे आहेत. टीचरसाठी काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, चला तर पाहून घेऊया. सूचना: विद्यार्थ्यांना कविता ऐकवावी. विद्यार्थ्यांकडून वैयक्तिक व सामूहिक स्वरूपात कविता तालासुरात व साभिनव म्हणून घ्यावी. तर येथे मुलांना कविता ऐकवायची आहे, विद्यार्थ्यांना, स्टुडंट्सना कविता ऐकवायची आहे. त्यांच्याकडून वैयक्तिक म्हणजेच पर्सनली सिंगल सिंगल स्टुडंट्सना एक एकदा म्हणून घ्यायचं आहे आणि सामूहिक ग्रुपमध्ये सुद्धा हे गाणं म्हणून घ्यायचं आहे, कविता म्हणून घ्यायची आहे. कशी? तालासुरात म्हणून घ्यायचं आहे, ॲक्शन करत. कसं करत? साभिनव म्हणजेच काय? ॲक्शन करत हे कविता म्हणून घ्यायची आहे. अनुप्रासाची ओळख करून द्यावी. अनुप्रास, अनुप्रास म्हणजेच काय? कवितेमध्ये काही शब्द काय झालेले आहेत? रिपीटेड झालेले आहेत. काय झालेले आहेत? रिपीट रिपीट आलेले आहे, पुनरावृत्ती झालेली आहे त्या शब्दांची. म्हणजेच कुठले कुठले शब्द पाहायचे? इकडे तिकडे, जिकडे तिकडे. प्रत्येक स्टांजामध्ये इकडे तिकडे, जिकडे तिकडे हा शब्द काय झालेला आहे? रिपीट झालेला आहे. काय झालेला आहे? पुनरावृत्ती झालेली आहे या शब्दांची. त्यालाच अनुप्रास असे म्हणतात. त्यालाच काय म्हणतात? अनुप्रास असे म्हणतात. तर येथे स्टुडंट्सना किंवा विद्यार्थ्यांना अनुप्रासाची ओळख करून द्यायची आहे. जे शब्द रिपीटेड झालेले आहेत त्या शब्दांची इथं ओळख करून द्यायची आहे. त्या रिपीटेड शब्दांना आपण अनुप्रास असे म्हणतो हे मुलांना समजावून सांगायचं आहे. विविध कवितांच्या माध्यमातून अनुप्रास ओळखण्यास प्रोत्साहित करावे. आता या कवितेमध्ये अनुप्रास जे आलेले आहेत, जे रिपीटेड वर्ड्स आलेले आहेत, तशाच प्रकारचे अनेक कविता घेऊन, वेगवेगळ्या प्रकारचे कविता घेऊन येथे मुलांना अनुप्रास शोधण्यास प्रोत्साहन करायचं आहे. काय करायचं आहे? अनुप्रास ओळखण्यास किंवा सर्च आउट करण्यास त्यांना काय करायचं आहे? इन्करेज करायचं आहे, प्रोत्साहन करायचं आहे. तर आज आपण कविता तेरावा झाडे लावूया ही कविता पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.